नमस्कार, मी आहे रांजे गावातच सिंहगडाच्या घेऱ्यामध्ये, सिंहगडाच्या जवळ पुण्याच्या दक्षिणेला रांजे आणि कोंढणपूर ह्या दोन गावांच्या हद्दीवर एक शिवकालीन अतिशय सुंदर दगडी बांधकाम केलेला bandhara आहे. त्या बंधाऱ्यावर मी बसलेलो आहे आणि हा bandhara हा शिवकालीन असल्याचं सांगितलं जातं. सुंदर बांधकाम आहे, शिवगंगा नदीवरचा bandhara. याची आपण माहिती घेणार आहोत. हा bandhara आपण पाहणार आहोत. ही जी आपल्याला दिसतीये शिवगंगा नदी आणि त्याच्यावरचा हा दगडी बांधकाम असलेला एक सुंदर bandhara. खाली इथं पाणी जाण्यासाठी मार्ग सुद्धा आहे. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी सांडवे काढलेले आहेत. दगडी बांधकाम दिसतंय, मध्ये चुना आणि व्यवस्थित घडीव दगड. इथं आपल्याला खाचा दिसतायत या इथं आणि हे दुसरीकडं. इथं दारं लावून या सगळ्या बंधाऱ्याचं पाणी, इथं जे पाणी अडलेलं आहे इथं दारं लावून हे थांबवलं जातं आणि जेव्हा सोडायचं तेव्हा हे असं पाणी सोडून ते खाली लोकांना शेतीसाठी पाटाने पाठवलं जातं. ह्या बंधाऱ्याचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा इंटॅक्ट आहे, आजही वापरात येण्यासारखा आहे. थोडासा इथं गाळ साचलाय, हा गाळ काढला तर याची खोली आणखीन वाढून जाईल. अशा प्रकारचा हा अतिशय सुंदर bandhara, मध्ये त्याला आपल्याला उंचवटा दिसतोय आणि दोन्ही बाजूला उतार असलेला घडीव दगड, चांगल्या प्रकारे अजूनही सुस्थितीत असलेलं हे बांधकाम. अशा प्रकारे इथं रांजाचे जे रहिवासी आहेत श्रीयुत भणगे, बाबासाहेब भणगे, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊयात. भणगे साहेब, तुम्ही रांजात राहता, हा bandhara तुम्हाला कधीपासून माहिती आहे?
हो, जसं कळत मला कळायला लागलं तेव्हापासून माहिती.
बर, आणि ह्या बंधाऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे काय सांगितलं जातं? हा कधीचा bandhara आहे, कोणी बांधला?
हा शिवकालीन bandhara आहे.
बर, आणि हा एकच bandhara आहे रांजामध्ये?
तीनच.
बर, त्याच्याबद्दल जरा सांगाल?
हा रा कोंढणपूर आणि रांजे यांच्या हद्दीव हा bandhara आहे.
हा. हा. बर.
आपण उभा आहे तो.
हा.
आणि याच्या खाली एक किलोमीटर रांज्यात आहे, रांजेच्या हद्दीत ते.
बर. बर. हा.
आणि त्याच्या खालचा जो आहे ते दीड किलोमीटर असेल तर तो शिवापूर, कुसगाव, रांजे यांच्या हद्दीत आहे.
हा. हा. बर, म्हणजे ह्या शिवगंगा नदीवर एका पाठोपाठ एक तीन बंधारे आणि सगळे शिवकालीन.
शिवकालीन
ह्याचा उपयोग काय होता? म्हणजे इथं पाणी अडल्यानंतर ते कशासाठी वापरलं जायचं?
शेती करता पाणी वापरायचे.
बरं, पण मग शेतीसाठी जे पाट वगैरे काय होतं जरा व्यवस्था सांगाल?
हो, सा सांडपाणी काढलेलं त्यांनी हे केलेले सांडवा दारी केलेले आहेत.
हा. हा.
त्याच्यावर ते पाट पहिले जुने होते, तर पाटाने पाणी शेतीला जायचं.
हा. बर, आणि मग इथं कुठल्या प्रकारची पिकं व्हायची?
जास्त करून पहिला आंबा असायचा, म्हणजे झाड आहे आपले फळझाड.
बर. हा. हा हा हा. आणि ह्याच्यापैकी पिकांपैकी
जुने आत- आत्ता म्हणजे मला आठवण्यापासून ऊस, भात, गहू हे पिकं धरले जातात.
हां हां हां
बागायती पिकं आता होतात.
बर, आजही याचा उपयोग आहे त्या बंधाऱ्याचा?
हो, आहे ना, उपयोग आहे.
बर, काय उपयोग होतो आज नेमका?
त्याचं पर्क्युलेशन आता विहिरी झाल्यात, बोर झाल्यात, त्यांना सगळं पाण्याचं पर्क्युलेशन होत आहे.
हां, बर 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 thank you तुम्ही माहिती दिल्याबद्दल. मित्रांनो, हा bandhara अतिशय सुंदर आहे, हा आपल्याला इथं पाहायला मिळतोच आहे. आजही ही व्यवस्था एकदम इंटॅक्ट आहे, चांगल्या प्रकारे आहे. ही इकडे शिवगंगा नदी, शिवगंगा नदीचा हा डोह या बंधाऱ्यामुळे निर्माण झालेला आणि त्याच्यानंतर सांडवा जसा आपण पलीकडे बघितला तसं या ठिकाणी सुद्धा एक आपल्याला सांडवा पाहायला मिळतो. जास्त पाणी झालं तर याच्यामधून हे पाणी, या सांडव्यामधून, या मार्गामधून हे पाणी पुढे जातं आणि या डोहामार्गे किंवा या सगळ्या पाटामार्गे हे ठिकठिकाणी वेगळ्या शेतीसाठी दिलं जातं. मित्रांनो, या सगळ्या व्यवस्था पाहणं, समजून घेणं, त्याच्यातल्या व्यवस्था, त्याच्यातली शिस्त, त्याच्यात लोकांचा सहभाग हे अतिशय महत्त्वाचं आणि आपल्याला बरंच काही शिकवणारं असं आहे. या बंधाऱ्यावर आपण आता इथंच थांबूयात. भवताल व्हिडिओजमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.